साईजाराजवळ भरधाव ट्रॅक्टरचा अपघात, एक जण ठार. महागाव तालुक्यातील साईजारा येथे भरधाव ट्रॅक्टरचा अपघात होऊन एकाचा मृत्यू झाल्याची घटना सोळा मे रोजी घडली. अजय राजू चौहान वय एकोणतीस वर्ष राहणार काळी दौलत असे मृतकाचे नाव आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार साईजाराजवळ दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजी यातील आरोपी ट्रॅक्टर चालक गजानन मारुती बडगे वय एकोणतीस वर्ष राहणार काळी दौलत यांनी आपल्या ताब्यातील ट्रॅक्टर वाहन क्रमांक एम एच एकोणतीस ए के अठ्ठावीस एक्केचाळीस हे भरधाव वेगाने व निष्काळजीपणे चालविल्याने ट्रॅक्टरचा अपघात झाला व ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये बसून असलेला मृतक नामे अजय राजू चौहान वय एकोणतीस वर्ष राहणार काळी दौलत हे ट्रॉलीच्या खाली दबून गंभीर जखमी होऊन त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी फिर्यादी दत्ता परसराम राठोड वय तीस राहणार काळी दौलत यांनी पुसद ग्रामीण पोलीस ठाण्यात दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या तक्रारीवरून आरोपी ट्रॅक्टर चालक गजानन मारुती बडगे राहणार काळी दौलत यांच्या विरोधात कलम दोनशे एकोणऐंशी तीनशे चार अ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस करीत आहे.